मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सकाळचे 7 वाजायला आलेत, 7:15 नाही 7:30 व्हायला आलेत. आणि पाऊस बघा, धुवाधार पाऊस चालू आहे. आज सकाळपासून म्हणून पावसाची मस्त बॅटिंग चालू आहे. शाळेतल्या मुलांना जाता जाता एकदम तारांबळ उडते सगळी मुलांची पण पालकांची पण. बाप रे बाप. खाली व्हिडिओ शूट केला असं तुम्हाला दाखवलं असतं लगभग, पण ते कसं माहिती आहे का, माझा मोबाईल आहे आणि माझा मोबाईल काही वॉटरप्रूफ नाही, त्याच्यामुळे मी काय जास्त हे नाही केलं. तर बघा, पाऊस आहे, तुम्हाला दिसते की नाही काय माहीत नाही क्लिअर. थांबा तुम्हाला फ्रंट कॅमेराने दाखवतो. बघा, ह्याच्यात दिसत नाही तुम्हाला एवढा, पण बघा पाऊस बघा. आणि हे बघा एकदम व्हिजिबिलिटी बघा, एकदम म्हणजे किती काळोख आहे बघा. तुम्हाला मेट्रोच्या ह्याच्यावरनं समजतं बघा, मेट्रोची लाईट बघा, तशी साकीनाका स्टेशनवर निघाली आहे ती बघा. अक्षरशः भयंकर तुफान पाऊस आहे. आणि आज तर मंडळी कुणाला बोलू शकत नाही कामाशिवाय बाहेर पडू नका, कारण आज आहे वर्किंग डे, आठवड्याचा पहिला दिवस. पाऊस बघा किती पाऊस पडतो इकडे. वरतून पूर्ण मुंबईचा नजारा बघा. आता मी फार टोकावर आहे, दूध वाटतंय. हे बघा पावसाची परिस्थिती बघा असं इकडे बघा, तिकडे बघा साकीनाका ह्याच्या खाली झूम करून दाखव का बघा. हे बघा ते साकीनाका स्टेशन आहे, मेट्रो. एअरपोर्टचं तर काहीच दिसत नाही, अंधार आहे सगळा, सगळा अंधार आहे. बघू दिसतंय का, दिसतंय का बघू. हां, काहीच दिसत नाही, दिसत नाही. बघा प्लेन बघा दिसतात. कशी परिस्थिती आहे पावसात. आहे सिद्धिविनायकच्या इथे दूध वाटतंय. पावसाने चांगलाच जोर धरलाय, काय हालत खराब करून टाकली आहे. पूर्ण ओलं चिंब, फक्त हे जॅकेट नावापुरतं घातलंय, <laughs> नाहीतर पूर्ण ओला चिंब झालोय मी. बाप रे बाप, विमान उडतायत का? थांबा दाखव. बघा तिकडे बघा विमान उतरतंय बघा. हा दिसतंय का? अंधुक अंधुक झाले, आता तुम्हाला तिथे दिसणारच नाही. बघा हा, बघा बघा, आता विमानतळावर तरी ते काय दिसते की नाही काय माहीत नाही, कारण भरपूर पाऊस चालू आहे. बघा, छान असा पाऊस पडतोय. मंडळी, आमच्या डोंगराची बॅक साईड, हे तिकडे नहार कॉम्प्लेक्स, हे आमचं पार खैराणीचा एरिया. स्मॉल स्मॉल इंडस्ट्री असतात ना सगळ्या, कॉटेज इंडस्ट्रीज वगैरे, ते सगळं इकडे. ते समोर दिसतंय ते इकडे बघा, हा तबेला आहे त्यांचं, ते आता खाद्य आलं आहे. हे खाली पूर्ण पत्र्याचं शेड दिसतंय ना, हे हे तबेला आहे. आणि बघा इकडे अशी मंदिर आहेत, ते जंगलेश्वर मंदिर वगैरे इकडे इकडे आहे. बघा ते झाडं झाडं दिसत आहेत ना, मध्ये मध्ये झाडांचा गुच्छा दिसतोय ना, बघा ते विमान बघा दिसतंय की ना आपल्या ह्याच्यात. हां, हे बघा छोटंसं विमान. हां, तेच मगाशी लँडिंग होताना दाखवली, ते समोरच्या साईडला एअरपोर्ट दिसतं, ही बॅक साईड आहे. आणि ही लाल बिल्डिंग दिसते ना, तिथे आता दवाखाना आणि शाळा चालू होते. बघा. सगळ्या पूर्ण इकडे त्या साईडला तिकडे कुलकर्णीवाडी वगैरे आहे बॅक साईडला. तो समोर बघा तो दिसतो असल्फ्याचा डोंगर. त्या डोंगरावरनं तर असं वाटतं विमान एकदम जवळनं चाललंय, घराला टेकतं असं वाटतं. बघा. पावसात बघा कशी ग्रीनरी दिसते बघा. हे तिकडे संघर्षनगर, बिल्डिंगी दिसतात ना जुनाट सारख्या नहारच्या बाजूला, ते संघर्षनगर. बघा डोंगरावर बघा कशा, काय करणार मंडळी, जागा नाही लोकांना राहायला. तर चला मंडळी, आपण दूध वाटतो आता, दूध वाटूया फटाफट फटाफट. पाऊस बघा. बघितलं तुम्ही, सकाळी आपण दूध वाटत होतो आणि दूध वाटायलाच आपण ब्लॉग सुरुवात केला होता, बघितलं ना. आता पण बाहेर पाऊस पडतोय, मध्ये थोडं थोडं म्हणजे जातोय बाहेर असं एकदम बारीक बारीक पडतो आणि नंतर परत एक मोठी सर येते. पाऊस अजूनही कंटिन्यू चालू आहे. म्हणजे दूध टाकून आलो, आता जरा नाश्ता करतो. आपल्याकडे असं हे नाही, समीक्षाने पाव घेतलेत मस्त की. आपण पण पाव विकतो, कुणाला पाहिजे असेल तर सांगा. जॅम आहे इथे, दूध आहे मस्त की, तर या नाश्ता करायला. जॅम महाबळेश्वरचा.
महाबळेश्वर.
तर मंडळी झाले आपलं जेवण बिवण झाले. आज काय तुम्हाला जेवण बिवण काय दाखवलं नाही आपलं, कारण जरा गडबडीतच होतं. आणि आज दिवसभर पाऊस तर आहेच, पण एवढा मोठा असा नाही, सरीवर आहे पाऊस, येऊन जाऊन असा पडतोय, पण छान. आज आपल्याला काय सूर्यदर्शन वगैरे झालं नाही आणि आजही भिजावं लागलं सकाळपासून, तुम्ही बघितलं असेल.
तर आता झालं, आता जेवण बिवण झालं, आता झोपायचं. आता रात्रीचं काय बारीक बारीक पाऊस टपकतोयच. तर असं मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत आवर्जून ना सांगा, नक्की सांगा आणि रिप्लाय द्या, होय, कमेंट करा. <laughs> काय ओरडायचं असेल तर ओरडा, चांगलं कौतुक करायचं असेल तर तिथं कौतुक तर करा, पण करा काहीतरी कमेंटमध्ये बोला. कारण तुम्ही कोणच काही कमेंट नाही करत, मग कसं तरी वाटतं. मग असं वाटतं अरे काय आपले नुसते व्हिडिओ आपले मी बनवतो आहे, टाकतो आहे, काहीतरी कमेंट करा. आणि व्हिडिओ नसतील आवडत तरी डिसलाईक करा, आवडत नसतील तरी उलटा थंबचं चिन्ह करा, डिसलाईक करा, पण करा. <laughs> तर असं मंडळी, आपले हे व्हिडिओ असेच चालू राहणार, अविरत आणि अनियमित. <laughs> तर असो, आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.